नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरात सदस्यांमध्ये फूट पडायला लागलेली आहे. मित्रांनो, झालेलं असं आहे की काल विकेंडच्या वारमध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी एक छोटासा सदस्यांना टास्क करायला लावला होता, ते म्हणजे एक दुसऱ्याला टॅग देण्याचा. तेव्हा अभिजितने निक्कीला खिलाडीचा टॅग दिला, त्यामुळे त्यांच्या ग्रुपमधले जे सदस्य आहेत अंकिता, डीपीदादा, पॅडीदादा, त्यांना ते पटलेलं नाही आहे किंवा कुठेतरी त्यांना ते आवडलेलं नाही आहे. आणि त्यांच्या या बोलण्यावरून असं जाणवतं आहे की या सदस्यांमध्ये आणि अभिजितमध्ये फूट ही पडू शकते. कारण डीपीदादा यांचं म्हणणं आहे की आपल्या ग्रुपमध्ये अंकिता आहे आणि ती आता कॅप्टन झालेली आहे, त्याच्यामुळे तिच्यामध्ये खिलाडीची गुणवत्ता आहे, त्यामुळे कोणी पण ॲक्सेप्ट केलं असतं अभिजितने तो टॅग अंकिताला द्यायला पाहिजे होता, पण अभिजितने तो निक्कीला दिला. त्यामुळे अंकिता बोलते की आपलंच नाणं खोटं आहे तर आपण काय बोलणार. तर डीपीदादा बोलतायत की त्याला त्या वांद्यातच पाय घालायचं आहे. त्यावर पॅडीदादा बोलतायत की त्याला ते जपायचं आहे. तर अंकिता बोलते की तो एक मोठा शो जिंकून आलेला आहे, तर त्याच्या आतमध्ये इनसिक्युरिटी आहे, त्यामुळे त्याला इथून काहीतरी जिंकून जायचं आहे किंवा पुढे यायचं आहे म्हणून तो असा वागला असेल. तर पॅडीदादा बोलत आहेत की त्याला बरेच दिवसांनी खूप मोठा चान्स मिळालेला आहे, त्यामुळे असेल कदाचित. तर मित्रांनो, अभिजित आणि निक्कीची वाढती मैत्री बघता अभिजित निक्कीच्या टीममध्ये जाईल का किंवा अभिजितचा हा एक गेम प्लॅनसुद्धा असू शकतो का, हा मोठा प्रश्न प्रेक्षकांसमोर उभा राहिलेला आहे. तर मित्रांनो, प्रत्येक सीझनमध्ये आपण एक मास्टर माइंड पाहिलेला आहे, तर या सीझनचा मास्टर माइंड आहे तो मला अभिजित वाटतोय. मित्रांनो, तुमचं काय मत आहे की या सीझनचा मास्टर माइंड अभिजित असू शकतो का आणि अभिजित हा ग्रुप सोडून निक्कीच्या ग्रुपमध्ये जाऊ शकतो का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.